नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे यूट्यूबवरती दैवशाला लामतुरे यांची. त्यांनी कमेंट केलेली आहे बत्तीस साईज, पूर्ण उंची तेरा इंच आणि बंद गळ्याचं फोर टक्स दाखवा म्हणून. तर आज आपण त्यांच्या कमेंटवरून व्हिडिओ बनवणार आहोत. आणि दुसरी कमेंट आहे संजीवनी ढोके यांनी कमेंट केलेली की पुढच्या भागामध्ये म्हणजे फोर टक्सला पुढच्या भागामध्ये उंचीमध्ये आपण एक इंच जास्त वाढवतो का? तर त्यांचे पण आज डाऊट इथं मी क्लिअर करणार आहे, कारण फोर टक्सचीच कटिंग करणार आहे, त्यांचेही डाऊट यामध्ये क्लिअर होतील. आणि तुम्हाला जर paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे paper pattern आहेत. कटोरी, कटोरीबरोबर तुम्हाला पाठीमागचा भाग, मुंड्याचा पार्ट, कटोरी, क्रॉसपट्टी, बाही, हे कटोरीचं पॅकिंग आहे. हे प्रिन्स कट आहे. प्रिन्स कटमध्ये टू पीस प्रिन्सेस कट बिना क्रॉसपट्टीचं, बोटनेकचं आहे हे, पाठीमागचा भाग, हे पुढचा पार्ट, ही कटोरी आणि बाही. प्रत्येकाबरोबर तुम्हाला पाठीमागचा भाग येईल. हे बोटनेकचं आहे, बोटनेकची कटिंग आहे. फोर टक्स दाखवते मी आता तुम्हाला. फोर टक्समध्ये पाठीमागचा भाग, पुढचा पार्ट, क्रॉसपट्टी आणि बाही. आपण जे टक्स आहेत ते सुद्धा मी टिक करून दिलेले असतात, म्हणून तुम्हाला मोजून वगैरे घ्यायची काही गरज येत नाही. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही शिवू शकतात, मेजरमेंट घ्यायची गरज येत नाही. आणि प्रत्येक पार्टसोबत आपला पाठीमागचा भाग हा येतोच, कारण वेगवेगळे पार्ट काय होतं बऱ्याचदा आता बाहेर बऱ्याच ठिकाणी ज्यांना कटिंग जमत नाही अशासुद्धा महिला paper pattern विकायला लागलेल्या आहेत आणि जे समोरचे घेणारे लोक आहेत त्यांचं नुकसान होतं. पेपर पॅटर्नवरून blouse बसत नाही. बरेचसे आपल्याला कॉल येत असतात की मी paper pattern घेतलेला आहे, पाठीमागचा भाग एक आहे पण पुढचे पार्ट वेगवेगळे आहेत, कुठलंही प्रकाराचं blouse बसत नाही, कटोरीचंही नाही, प्रिन्स कटचंही नाही. तर प्रत्येकाचे पार्ट जर पाठीमागचे वेगवेगळे असले, कारण बऱ्याचदा काय होतं शोल्डर मुंड्याचे मापं चेंज होत असतात, त्यामुळे पाठीमागचे भाग हे सेपरेट दिलेच पाहिजे आणि त्याच्यावरूनच आपलं blouse अगदी परफेक्ट बसतं. तर मी तुम्हाला प्रिन्सेस कट टू पीसमध्ये डीपनेकचं दाखवते. डीपनेकमध्ये पण पाठीमागचा भाग येतो आपला, हा पुढचा पार्ट, ही कटोरी आणि बाही. असंच थ्री पीस प्रिन्सेस कट पण आहे, त्यामध्ये पण पाठीमागचा भाग येणार तुम्हाला, हा पुढचा पार्ट येणार, ही कटोरी येणार आणि बाही आणि क्रॉसपट्टीसुद्धा त्यासोबत असते. सब्यसाची मिळतं, वन टक्स आहे. सगळेच प्रकाराचे आपल्याकडे paper pattern आहेत. ज्या कुणी ताईंना पेपर पॅटर्नची ऑर्डर करायची असेल त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. आणि आपले paper pattern हे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही, ओढले जात नाही, लाईफ टाईम टिकणारे आहेत. आणि paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला सगळी सविस्तर माहिती फोनवरून दिली जाते, क्लास करायची गरज येत नाही. आता आपण कटिंग करणार आहोत. तर इथं मी हे वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेलं आहे, तुम्ही कागदसुद्धा घेऊ शकता. पहिल्यांदा तर नेहमी आपल्याला कागदावरतीच कटिंग करायची असते, नंतर blouse पीसवरती डायरेक्ट blouse पीसवर कटिंग करायची नाही, जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी आहे. तर आता आपण कटिंग करणार आहोत. बत्तीस साईज, फोर टक्स, बंद गळा, तेरा इंच उंचीचं.
तर सर्वात आधी मी ते सरळ रेषा मारून घेते. सरळ रेषा मारलेली आहे. आता त्यांची उंची आहे तेरा इंच तयार. तर आपल्याला काय करायचंय, पाठीमागे एक इंच वाढवायचं आहे. संजीवनी ढोकेताई यांनाही मला सांगायचं आहे की पाठीमागच्या भागात आपण एक इंच वाढवतो तर पुढच्या भागात किती इंच वाढवायचं तेही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर तेरा इंच तयार उंची, त्यामध्ये एक इंच वाढवायचं आहे. पाठीमागे आपण एक इंच वाढवतो आणि चौदा इंचवरती आपल्याला टीक करायचं आहे. आता बंद गळ्यासाठी जे माप आहे ते शोल्डरचं माप घ्यायचं आहे आपल्याला सात इंच ते सव्वा सात इंच. सव्वा सात इंचापेक्षा जास्त घ्यायचं नाही बंद गळ्यासाठी. मी ते सात सव्वा सात इंच घेतलेला आहे. सव्वा सात इंच शोल्डरचं माप घेतलेलं आहे. मुंड्याचं माप घ्यायचं आहे पावणे सात इंच. घडी मोजायची आहे आता आपल्याला. बत्तीस साईज आहे, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच. बंद गळ्यासाठी आपल्याला पावणे एक इंच लुझिंग ठेवायचं आहे आणि तिथून दोन इंच शिलाई मार्जिन. बंद गळ्यासाठी आपल्याला लुझिंग ठेवायला विसरायचं नाहीये. छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे, प्लस पावणे एक इंच आपल्याला लुझिंग ठेवायचं आहे आणि तिथून दोन इंच किंवा दीड इंच, तुम्ही जसं शिलाई मार्जिन ठेवत असाल तसं. तर आता आपण इथं मार्क करून घेतलेला आहे. गळारुंदी आपल्याला टिक करून घ्यायची आहे. इथं मी सव्वा तीन इंच गळारुंदी घेतलेली आहे. सव्वा तीन ते साडेतीन इंच आपल्याला गळारुंदी घ्यायची. साडेतीन इंच घेतली तरी चालेल. एक इंच उंची. तुम्हाला जर हा पार्ट मोठा हवा असेल तर गळा रुंदी जसं मी इथं सव्वा तीन इंच घेतली तशी सव्वा तीन इंच घेतली तरी चालेल. आणि तुम्हाला हा पार्ट जर छोटा हवा असेल तर साडेतीन इंच, त्यापेक्षा जास्त आपल्याला गळा रुंदी घ्यायची नाही, पण शक्यतो सव्वा तीन इंच अगदी बरोबर येते, जास्त वाढवायची गरज येत नाही. तर इथं आपण अशा पद्धतीने टिक करून घेतलेलं आहे. अर्धा इंच आपल्याला मुंड्याच्या साईडला डाऊन करून घ्यायचं आहे. किती इंच डाऊन करून घ्यायचं आहे? अर्धा इंच. आता मुंडा आपण किती इंच घेतलेला आहे? पावणे सात इंच. तुम्ही सात इंच सुद्धा मुंडा घेऊ शकता, ठीक आहे. सात इंच सुद्धा तुम्ही मुंडा घेऊ शकता. आता बऱ्याचशा महिलांचा प्रॉब्लेम काय असतो की दंडघेर त्यांचा खूप मोठा असतो, बाकी बॉडीचं माप कमी असतं. ज्यांचा दंडघेर मोठा असेल तर त्यांनी सात इंच मुंड्याचं माप घ्यायचं. मी पुन्हा एकदा सांगते, ज्यांचा दंडघेर जाड असेल किंवा आपला हात जाड असेल त्यांनी मुंड्याचा भाग, मुंड्याची उंची सात इंच घ्यायची आहे. तर इथं आपण अशा पद्धतीने टिक करून घेतलेला आहे.
कमरेचं माप टाकून घेऊया. त्यांनी पूर्ण माप दिलेलं नाही, तर कमरेचं माप मी घेणार आहे तीस इंच, त्यात एक इंच पाठीमागचा भाग, सॉरी पाठीमागचा टक्स आणि दोन इंच शिलाई मार्जिन. कमरेचं माप ज्यांनी मला ब्लाऊजचं हे माप पाठवले त्यांनी कमरेचं माप आपल्या ब्लाऊजवरून मोजून घ्यायचं आहे, त्यात एक इंच प्लस करायचं आहे पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने आपण इथून टिक करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पाव इंच इथं टिक करून घ्यायचं आहे, एक इंचावरती मार्किंग करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. हा शेप आलेला आहे थोडा चपटा, पण आपल्याला गोल घ्यायचा आहे, तर त्यासाठी मी पाव इंच खाली घेत आहे. अशा प्रकारे हे पाव इंच हे बघू शकता, दोघंही शेप तुम्ही बघू शकता. हा थोडा चपटा येतो, खालून जर आपण आकार देऊन घेतला तर अगदी गोल येतो. तर इथं आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे बत्तीस साईजचा. आणि टक्स कसा घ्यायचा हे मी प्रत्येक वेळी सांगत असते, बंद गळ्यामध्ये किंवा डीपनेकमध्ये सुद्धा सांगत असते. कमरेचं जे माप आहे त्याचा निम्म आपल्याला टक्स घ्यायचा आहे. तर इथं हे पाठीमागचा भाग तयार करून घेतलेला आहे आपण, आता कट करून घेऊयात. आणि पाठीमागच्या भागात एक इंच उंचीमध्ये वाढवायचं असतं. आता पुढच्या भागात किती इंच वाढवायचं ते दाखवणार आहे मी. संजीवनी ढोकेताई पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला कळेल की किती इंच आपण वाढवलेला आहे. तर हा आहे आपला पाठीमागचा भाग, यावरूनच आपण पुढचा भाग काढणार आहोत. आता आपण पाठीमागच्या भागामध्ये एक इंच उंचीत वाढवलेला आहे. पाठीमागचा भाग ठेवूनच आपल्याला पुढचा भाग कटिंग करायचा असतो. तर मी इथे सरळ रेषा टिक करून घेते आणि इथंही आपण हुकलूक पट्टीसाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊयात. जर तुम्ही पुढे हुकचं शिवत असाल तर पुढे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि पाठीमागे हुकचं शिवत असाल तर पाठीमागे घ्यायचं आहे. हा जो पार्ट आहे हा ठेवायचा आहे आपल्याला. आता आपण इथं अर्धा इंच उंची वाढवणार आहोत. पुढच्या भागामध्ये पाठीमागच्या भागापेक्षा ही एक लाईन आहे आणि ही एक आहे. आता हे जे अर्धा इंच आहे पाठीमागच्या भागापेक्षा आपण पुढच्या भागामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवलं, म्हणजे एकूण किती इंच पुढच्या भागामध्ये आलं, दीड इंच. जसं आपण पाठीमागे एक इंच वाढवलं आणि पुढे प्लस अर्धा इंच असं दीड इंच वाढतं. पण नेहमी आपल्याला काय करायचंय, हा पाठीमागचा भाग ठेवूनच पुढच्या भागामध्ये अर्धा इंच वाढवायचा आहे, म्हणजे कन्फ्युजन होत नाही की किती इंच वाढवायचे, दीड इंच वाढवायचे, एक इंच वाढवायचे, जास्त डोक्यात ठेवायचं नाही. पाठीमागचा भाग सरळ ठेवायचा आहे, त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचा आहे. अगदी परफेक्ट माप येतात, कुठंही काही कमी जास्त करायची गरज येत नाही. मी गळा कट केलेला नाही, आता नंतर कट करणार आहे.
कारण मला शोल्डरचं आणि गळा रुंदीचं माप टाकायचं होतं. तर अशा प्रकारे मी इथं टिक करून घेतलेला आहे. आता गळा रुंदी आपल्याला वरती आहे तेवढीच ठेवायची, फक्त खाली आपली गळा रुंदी कमी होणार आहे. तर उंची आधी मोजून घेऊयात गळ्याची उंची. त्यांनी गळ्याच्या उंचीचं मापही पाठवलेलं नाही. मी सहा इंच तयार घेणार आहे, साडेसहा इंचवरती टिक करत आहे. गळा उं-, गळा रुंदी अडीच इंच घेणार आहे. वरती जी आपली गळा रुंदी आहे ती आपल्याला आहे तेवढीच ठेवायची आहे. फक्त जो, अ, खालचा भाग आहे आपला गळ्याचा, जिथून आपण उंची मोजून घेतो तिथून आपल्याला गळा रुंदी ही कमी करायची आहे आणि अशा प्रकारे मार्क करायचे. समजा तुम्ही आहे तेवढीच गळा रुंदी घेतली तर आपला गळा पसरट होईल आणि चेस्ट दिसेल, व्यवस्थित blouse बसणार नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, वरची गळा रुंदी आहे तेवढीच ठेवायची असते. जर ही कमी केली तर पुढचा भाग पाठीमागचा भाग शोल्डरमध्ये मॅच होणार नाही, म्हणून आपल्याला इथं गळा रुंदी ही कमी करून घ्यायची असते. आता क्रॉसपट्टी ठीक करून घेऊयात. आधी तर कमरेचं माप घेऊयात. आपण तीस इंच कंबर घेतलेले, तीसचा चौथा भाग साडेसात इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन, बरोबर. कारण एक इंच एक्स्ट्रा उरतंय आपलं, कारण पाठीमागचा भाग आपण एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. पुन्हा मोजून घेऊयात आपण, बरोबर साडेसात इंच घेतलेला आहे. हे जे एक इंच आहे हे एक इंच उरणार आहे आपलं. का उरणार आहे ते पण सांगते, कारण पाठीमागच्या भागामध्ये आपण हे एक इंच पाठीमागच्या टकसाठी घेतलं तर आपल्याला इथं वाढवायचं, इथं वाढवायची गरज येत नाही. जर इथं वाढलेलं असेल, समजा तुमच्या लक्षात आलं नसेल तर शिवताना आपल्याला ते कमरेचं माप घेऊन कटिंग करून घ्यायचं असतं. आता क्रॉसपट्टीचं माप टाकून घेऊयात आपण. तीन इंच उंची, ह्या साईडने अडीच इंच क्रॉसपट्टीला आकार देऊन घेऊयात. इथं आपण क्रॉसपट्टीला आकार दिलेला आहे. टक्सची उंची मोजून घ्यायची आपल्याला. मी इथं साडेनऊ इंच तयार घेतलेली आहे, तर दहा इंचवरती टिक करत आहे. तर हा पॉईंट आपण, अ, दिलेला आहे. आता आपल्याला छातीचा दहावा भाग मोजायचा आहे. अर्धा इंच सोडून छातीचा दहावा भाग, बत्तीस साईज आहे, थ्री पॉईंट टू इंच, तीन इंच आणि दोन पॉईंट आपल्याला घ्यायचे आहेत, म्हणजे दोन लाईनी. मी पुन्हा दाखवते तुम्हाला जवळून. हे तीन इंचाची रेष आहे, एक आणि दोन, म्हणजे आपल्याला सव्वा तीन इंच घ्यायचं आहे. आता हा जो पॉईंट आहे हा आपण इथं ठेवून घेऊयात. इथं आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची. आता इथून आपल्याला काय करायचंय, पावणे एक इंच ह्या साईडने, पावणे एक इंच ह्या साईडने असं टिक करून घ्यायचं आहे. इथं आपण टिक करून घेतलेलं आहे. आता पावणे एक आणि पावणे एक दीड इंच झालं तर आपल्याला इथं दीड इंच प्लस अर्धा इंच असं वाढवायचं आहे. किंवा तुम्ही जर शिलाई मार्जिन पाव इंच घेत असाल तर पाव इंच वाढवलं तरीही चालेल. इथंही आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे टकसाठी आणि असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे विसरायचं नाही, हा टक ज्यावेळी घेतो आपण त्यावेळीच आपल्याला इथं वाढवायचं आहे. इथून आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे आणि इथून आपल्याला मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे.
इथं मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. इथंही मधोमध आपल्याला हा टक्सचा पॉईंट घ्यायचा आहे. इथूनही आपल्याला दीड इंच मोजून हा टक्स घ्यायचा आहे आणि इथून पण अगदी मधोमध टिक करून आपल्याला हा टक्सचा पॉईंट घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले चारही डास तयार झालेले आहेत. मी पुन्हा सांगते तुम्हाला, हे जे माप आहे हे मोजून घ्यायचं, याचा मधला भाग काढायचा आहे. इथून आपल्याला दीड इंच मोजून घ्यायचे किंवा दोन इंच आणि इथं आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे आणि जो मधला भाग येईल तो आपल्याला टिक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपले चारही डास इथं तयार होऊन जातात. तर इथं आपण पुढच्या भागातही कसं वाढवलं आणि किती इंच वाढवलं ते सांगितलेलं आहे. तर त्या ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ज्या ताईंची मला कमेंट आलेली आहे त्या ताईंचं नाव आहे संजीवनी ढोके. यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्यांचे जे प्रॉब्लेम आहेत किंवा त्यांची जी शंका आहे पुढे किती इंच वाढवायचं, ती या व्हिडिओ बघून त्यांची शंकाही दूर होऊन जाईल. तर आपला हा पुढचा भागही ठीक झालेला आहे. तर आता आपण कट करून घेऊयात. पाठीमागचा गळा अजून कट करायचा बाकी आहे. आणि मी बरेचसे स्लीव्हचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही ते व्हिडिओ बघितलेले नाही. बरेचसे आपल्याला कमेंट येत आहेत की अडतीस साईज बाहीचा व्हिडिओ टाका, अठ्ठावीस साईज बाहीचा टाका, चौतीस साईज बाहीचा टाका. तर ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे आपले व्हिडिओ आहेत त्यांची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आणि बऱ्याचशा ताई आहेत की त्या दोन दोन तीन तीन वेळा कमेंट करून सांगताय की मी सांगितलेला व्हिडिओ बनवला नाही. पण बऱ्याचदा काय होतं की व्हिडिओ बनवून टाकला जातो पण त्यांना नोटिफिकेशन जात नाही, कारण त्यांनी चॅनलला एक तर सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा व्हिडिओ बघितलेला नसेल. तर मी प्रत्येकाचे जे रिप्लाय आहे, म्हणजे प्रत्येकाचे मला कमेंट आलेले आहेत त्यांना मी रिप्लाय द्यायला कधीच विसरत नाही. एवढंच आहे, थोडा वेळ लागतो आणि थोडा वेळ द्या मला, मी प्रत्येकाच्या कमेंटवरून व्हिडिओ बनवणार आहे. फक्त मला पूर्ण व्यवस्थित मेजरमेंट सांगा, तुमचं नाव लिहून पाठवत जा आणि कुठला प्रकार कटिंगचा हवा आहे. जसं आता ह्या ताईंनी मला सांगितलेले आहे, दैवशाला ताईंनी, की बत्तीस साईज फोर टक्स बंद गळा आणि उंची तेरा इंच, एवढं जरी तुम्ही लिहून पाठवलं जसं त्यांनी लिहून पाठवलेलं आहे तसं, तरी मला कळेल की कुठल्या प्रकाराचं तुम्हाला कुठलं हवं आहे असं. बऱ्याचदा काय होतं की लिहून पाठवतात पण कुठला प्रकार हवा आहे हे लिहून पाठवत नाही, त्यामुळे लक्षात येत नाही की कुठला प्रकार आपल्याला कटिंग करायचा आहे. तर आपला इथं पुढचाही भाग तयार झालेला आहे. गळ्याची उंची तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, पुढची फक्त रुंदी आपल्याला आहे तेवढीच ठेवायची आहे. हा पाठीमागचा गळाही आपण कट करून घेऊयात. आता आपल्याला स्लीव्ज कटिंग करायची आहे.
स्लीव्ज कटिंगमध्ये काय होतं, बऱ्याचदा जी मोठी स्लीव्ज असते त्याच्यामध्ये खूप अडचणी येतात. जी दहा इंचची स्लीव्ज असते ते बऱ्याचशा ताईंना कटिंग करता येत नाही, तर त्यामुळे मी दहा इंचची इथं स्लीव्ज दाखवणार आहे तुम्हाला. त्यासाठी कॅप हाईट कशी घ्यायची आणि समजा तुम्ही मी टाकलेला व्हिडिओ बघितला नसेल, मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की एक इंच बाहीपासून तर वीस इंच बाहीपर्यंत कॅप हाईट किती इंच घ्यायची आणि कसं मोजून घ्यायचं, किती इंच कुठं वाढवायचं हे सगळं दाखवलेलं आहे. त्यामध्ये बाहीसुद्धा कट करून दाखवलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आणि आपण लवकरच ऑनलाईन क्लास चालू करणार आहोत. ज्या ताईंनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे मी ज्या दिवसापासून चालू करणार आहे त्यांची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. अर्धा इंच उंचीमध्ये वाढवणार आहे. ऑनलाईन क्लास लाईव्हमध्ये चालू करणार आहोत आपण फ्रीमध्ये. ज्यांना कुणाला क्लास जॉईन करायचा असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. दहा इंच तयार उंची घेतलेली आहे मी आणि अर्धा इंच वरच्या साईडला शिलाई मार्जिन वाढवलेला आहे आणि अर्धा इंच दंडघेरच्या साईडला. आता बत्तीस साईज आहे, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच प्लस अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला, कारण दोन इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे. जर दीड इंच घेतलं असेल तर फक्त छातीचा चौथा भाग एवढं माप टाकलं तरीही स्लीव्ज आपली बरोबर पुरते, फक्त तुमचे आकार व्यवस्थित आले पाहिजे. साडेतीन इंच खुल्या भागाकडून कमी केलेला आहे. दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आपण पाठीमागच्या भागात, पुढच्या भागात तर इथंही आपल्याला दोन इंच घ्यायचे, तेव्हाच आपले बाहीचे आकार अगदी समोरासमोर येतात. शिवताना जे बऱ्याचशा ताई आहेत की आमचे जे बाहीचे आकार आहेत ते समोरासमोर येत नाही, पण कटिंग करताना जरी चुका झाल्या किंवा कटिंग करताना तुम्ही बरोबर शिवलेले पण शिवताना बऱ्याचशा चुका होत असतात आणि मी त्या चुका बऱ्याचशा स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये सांगितल्यात की काय चुका होतात तुमच्या. आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथं आपण आकार देऊन घेतलेला आहे. दंडघेर जो काही असेल तुमचा पाच, साडेपाच, चार, साडेचार तसं दंडघेरचं माप टाकायचं आहे. दंडघेरचं माप तर तुम्हाला माहिती असेल, इथून इतकं दंडघेरचं माप टाकायचं असतं आणि दोन इंच शिलाई मार्जिन असं आपण इथं माप टाकून घेतलेलं आहे. बाहीसुद्धा आपली कटिंग झालेली आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाहीची कटिंग दाखवलेली आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने बत्तीस साईज बंद गळ्याचं पेपर पॅटर्न केलेलं आहे.
तर हे जे paper pattern आहे ते दैवशाला लामतुरे यांच्या कमेंटवरून केलेलं आहे. आणि संजीवनी ताईंची पण रिक्वेस्ट होती की त्यांनी पुढच्या भागामध्ये फोर टक्समध्ये किती इंच वाढवायचं ते सुद्धा मी इथं क्लिअर सांगितलेलं आहे. जर तुम्हाला कुणाला paper pattern हवे असतील, अशा प्रकाराचे आपल्याकडे paper pattern तयार मिळतात. जर कुणाला हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपले जे paper pattern आहे त्याच्यावरती डिस्काउंट आणि ऑफर हे दोघंही चालू आहे. जर तुम्हाला हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.